नमस्कार. महाराष्ट्राच्या लाल मातीत वसलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नीरा नदीकाठी वसलेले चाकोरे गाव आणि या चाकोरे गावातील स्पर्धक नमस्कार. मी कुमारी नेहा लक्ष्मण माने. मराठी राजभाषा दिनानिमित्त आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये मी विषय मांडत आहे, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कवी सुरेश भट यांची कविता. ही कविता मी वाचत होते. वाचत असताना त्यातील प्रत्येक शब्दागणी माझ्या मनामध्ये मराठी भाषेविषयीचं प्रेम निर्माण होत होतं. प्रत्येक शब्दागणी माझा आवाज उंच होत होता. सात कडव्यांची ती कविता माझी वाचून झाली. त्यातील सातवं कडवं मी वाचायला घेतलं. त्यावेळेला सातव्या कडव्यातील पहिली ओळ वाचली आणि दुसरी ओळ वाचतात माझा उंचावलेला आवाज स्थिर झाला, कारण त्या दुसऱ्या ओळीनं मला माझ्या महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती दाखवून दिली. ती ओळच अशी होती, ती ओळ अशी होती की आपल्या घरात हाल सोसते मराठी. मग लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. महा मराठी भाषेचं घर म्हणजेच महाराष्ट्र असं मला वाटतं. आणि मग याच महाराष्ट्रात आज त्या मराठी भाषेचा हाल होताना दिसत आहेत. त्या मराठी भाषेपासून आज महाराष्ट्रीयन लोक दुरावत आहेत. मग हा दुरावा कुठंतरी थांबावा हाच प्रश्नसुद्धा हा प्रश्न व्यासपीठाला देखील पडला असावा. आणि मग व्यासपीठाला विषय मिळून जातो की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मराठी भाषेचं महत्त्व सांगण्यासाठी, मराठी भाषेचं महत्त्व लोकांना पटवून देण्यासाठी व्यासपीठाला देखील असा विषय देणं गरजेचं वाटायला लागतं. आणि मग विषयाची सुरुवात करण्या अगोदर विषयाची पार्श्वभूमीसुद्धा सांगणं मला गरजेचं वाटतं. कारण मित्र हो, थोडा विचार करा, एवढं मोठं अवकाश आहे तरीही आपला जन्म पृथ्वीवरती झाला. मग पृथ्वीवरती इतके सारे खंड आहेत तरीही आपला जन्म आशिया खंडात झाला. मग आशिया खंडात चीनसारखा मोठा देश आहे, अमेरिकेसारखा प्रगतशील देश आहे, तरीही आपला जन्म भारतात झाला. भारतामध्ये अठ्ठावीस राज्य, सात केंद्रशासित प्रदेश आहेत, तरीही आपला जन्म महाराष्ट्रात झाला. ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा होऊन गेला, ज्या महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे महामानव होऊन गेले. एवढंच नाही तर संत तुकाराम महाराज, संत रामदास स्वामींपासून ते वि वा शिरवाडकर, प्र के अत्रे, सुरेश भट यांसारख्या अनेक थोर मराठी भाषेविषयी प्रेम क मराठी भाषेवरती प्रेम करणारे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार अशा सर्व या महाराष्ट्रीयन थोर लोकांना प्रथमतः माझा मानाचा नमस्कार.
कवी सुरेश भट असं म्हणतात की लाभले अमास भाग्य बोलतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. ते असं म्हणतात की आम्हाला मराठी बोलण्याचं भाग्य मिळालेलं आहे आणि ते मराठी बोलून आम्ही धन्य झालेलो आहे. महाराष्ट्र हा अठरा पगड जातींचं राष्ट्र आहे, परंतु प्रत्येक धर्मात आणि प्रत्येक जातीमध्ये बोलली जाणारी भाषा महाराष्ट्रीयन भाषा म्हणजे आमची मराठी आणि आम्ही याच मराठीला आमची माय मानतो, परंतु आज तीच आमची माय आमच्यापासून दूर होत जाताना दिसत आहे. मग मराठी भाषा दिन नक्की साजरा करायचा कसा, हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित राहतो. पण आजकाल परिस्थिती अशी झाली की असे दिन साजरे करणे सुद्धा सोपे झालेले आहे. चार पाच लोकांनी एकत्र यायचं, थोडासा गोंधळ घालायचा, गाणी लावायची आणि मग झाला दिवस साजरा. उद्या सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिवस. मरा आपल्या या महाराष्ट्रातील अनेक थोर मराठी भाषिक मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करत असतील, पण पण आपण खरोखरच आपल्या दैनंदिन मराठी भाषा टिकवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत का? आपण आपली मातृभाषेला योग्य तो दर्जा मिळावा म्हणून आपण प्रयत्न करतो का? तर एवढंच नाही तर आपल्याला जे मराठी बोलण्याचं भाग्य मिळालेलं आहे ते भाग्य आपण मराठी बोलून ते जपत आहोत का? तर नाही. आपली मराठी भाषा, आपली मातृभाषा ही तिच्या हक्कापासून आज दूर जात आहे. आपली मराठी भाषा ही तिच्या हक्कांपासून वंचित होत आहे, दुरावत आहे. एकीकडे इंग्रजीसारख्या भाषेचा द्वेष तर करायचाच नाही, किंबहुना तिचे ज्ञान हे घेणे आपल्या पुढे सर्वात मोठे आव्हान आहे. मग त्याचबरोबरीने आपली मराठी भाषासुद्धा, आपल्या मराठी भाषेचा सुद्धा वंचित न राहता तिचा प्रसार आणि तिचा विचार करणं गरजेचं आहे, हे सुद्धा आपल्या पुढे सर्वात मोठं आव्हान आहे. मग जे आपण भा आपल्याला मराठी बोलण्याचं भाग्य मिळालेलं आहे, मग हे दुरावलेलं भाग्य जवळ कसं आणायचं आणि मराठी भाषेचं महत्त्व सांगत असताना मला सर्वात पहिला मला सर्वात पहिल्यांदा मला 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 तुम्हाला माझ्या मराठी भाषेची ताकद सांगणं गरजेचं वाटतं, कारण खरंच माझी मराठी भाषा खूप ताकदीची आहे. अरे महाराज, तुम्ही गडावरती जा आणि जोपर्यंत तुमचा गडावरती जाऊन तोफांचा कडकडाट ऐकू येत नाही तोपर्यंत मी खिंड लढवायची थांबणार नाही. हे वाक्य जर तुम्ही अन्य कोणत्याही दुसऱ्या भाषेत भाषांतर केलं, पण मराठी भाषेतून भाषेचा जो आवाज असतो ना, आणि त्या आवाजाने जे आमच्या महाराष्ट्रीयन लोकांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास, एक प्रेरणा आणि एक ऊर्जा निर्माण होते ना, ती अन्य दुसऱ्या कोणत्याही भाषेमधून निर्माण होणार नाही. एवढंच नाही तर पांडुरंगाच्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं नामस्मरण करताना माझा वारकरी म्हणतो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, आणि मग ते नामस्मरण करत असताना त्याच्या मनामध्ये जो आनंद निर्माण होतो, त्याच्या मनाला जी शांती मिळते ना, ती अन्य दुसऱ्या कोणत्याही भाषेतून बोलताना मिळत नाही असं मला वाटतं. एवढंच नाही तर इंग्रजीसारख्या भाषेतून जर प्रेम व्यक्त करायचं असेल तर ते प्रेम फक्त तीन शब्दात व्यक्त करता येतं, परंतु माझ्या मराठी भाषेतून प्रेम व्यक्त करायचं असेल तर माझा त्यातून प्रेम, मराठीतील प्रेम कमी निर्माण होताना मला दिसतो. हीच माझ्या मराठी भाषेची खरी ताकद आहे. मुळातच मला कोणत्याही भाषेवरती टीका करायची नाही आहे, परंतु मला माझ्या मराठी भाषेचं महत्त्व मला सांगणं गरजेचं वाटतं, कारण की आम कारण की माझा महाराष्ट्रीयन लोकच आज जे त्यांना भाग्य मिळालेलं आहे ना, ते भाग्य विसरत चाललेले आहेत आणि व्यासपीठाला देखील आज विषय देणं गरजेचं वाटतं. ही मला खूप लाजिरवाणी गोष्ट वाटायला लागत आहे. ही मला खूप लाजिरवाणी गोष्ट वाटायला लागत आहे. मुळातच महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील मराठी बोलणाऱ्यांची संख्या नव्वद नऊ हजार कोटी आहे. आपली मराठी भाषा ही नवव्या शतकापासून प्रचलित आहे. एवढा मोठा प्राचीन वारसा आपल्या मराठी भाषेला लाभला असूनसुद्धा आम्ही आज याच मराठी भाषेपासून दुरावत आहोत. तुम्ही कधी दक्षिणेकडील राज्यांकडे गेला तर तेथील लोक हे त्यांच्या भाषेमध्ये बोलत असतात, मग ते आपल्याला समजो अगर ना समजो, पण आम्ही काय करतो, ते अगदी थोड्या प्रमाणात हिंदी बोलत असतात, पण आम्ही काय करतो, आपली भाषा जर समोरच्याला समजली नाही तर आम्ही लगेच हिंदी किंवा इंग्रजीसारख्या भाषा बोलायला लागतो. अरे का, शिकू दे की त्यांना पण आपली मराठी भाषा. पण नाही, हल्ली तर असं झालंय की दोन महाराष्ट्रीयन लोक जरी एकत्र आले तरी हिंदी किंवा इंग्रजी यांसारख्या भाषांमध्ये बोलायला लागतात. का लाज वाटते मराठीत बोलण्याची? का लाज वाटते मराठीत बोलण्याची? अरे मराठीत बोला. आपल्याला जे भाग्य मिळालेलं आहे ना, ते भाग्य मराठीत बोलण्याचं जप जपा, जेणेकरून पुन्हा व्यासपीठाला हा मराठी भाषेविषयीचं भाग्य मिळालेलं आहे ना, हे देणं गरजेचं वाटू नये. हल्ली अमेरिकेसारख्या देशांमध्ये मराठी भाषिक स्थलांतरित झालेले आहेत. ते आपल्या मुलांना मराठी यावी म्हणून ते तिथे क्लासेस लाव ते तिथे क्लासेस लावतात. पण आजकाल आम्ही महाराष्ट्रात राहूनच मराठी बोलत नाही, ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही इंग्लिश मीडियममधून शिक्षण घ्या किंवा मराठी मीडियममधून शिक्षण घ्या, पण आपणाला आपली मातृभाषा आलीच पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. मग मराठी भाषेविषयीचं महत्त्व पटवून देत असताना मराठी भाषेची ताकद तुम्हाला सांगून झाली, पण मला माझ्या मराठी भाषेचा अभिमानसुद्धा सांगणं गरजेचं वाटतं. खरंच ही मराठी भाषा खूप अभिमानास्पद मला वाटते, कारण की अभिमान सांगत असताना मला एक प्रसंग आठवतो. तो प्रसंग असा की मी एका इंग्लिश मीडियममधल्या लेकराला प्रश्न विचारला की तुझी कविता, तुझी मला पहिली कविता सांग. तर ते म्हणतं की मला कविता नाही. मग मी त्याला इंग्लिशमध्ये म्हटले की अरे तुझी पोयम सांग. तर ते म्हणतं की माझी पोयम म्हणजे रेन रेन कम अगेन. तोच प्रश्न मी माझ्या मराठी माध्यमातील विद्यार्थ्याला विचारला तर ते म्हणतं पावसा पावसा ये रे, आणि इंग्लिश मीडियममधलं पोरगं इंग्लिशमधून सांगतं की पावसा पावसा जा रे. मग पावसा पावसा एरे एरे पावसा हे माझ्या शेतकऱ्याच्या मनातला प्रश्न जर ह्या मराठी भाषेला समजत असेल तर याच्यापेक्षा अभिमानास्पद दुसरी कोणतीही गोष्ट असू शकत नाही असं मला वाटतं.
ज्या वेळेला आपण एखाद्या सरकारी कार्यालयात जातो त्यावेळेला आपण म्हणतो की मराठीत बोलायचं, कारण की आप मराठी माणसानी मराठी माणसाशी बोललं की आपली कामं लवकर घेतल्या जातात. अरे मग नेहमीच तुम्ही मराठीत बोला ना, पण आम्हाला नेहमीच मराठीत बोलण्याची लाज वाटते. एवढंच नाही तर लोकलमध्ये तुमचं कधी कोणाशी भांडण झालं आणि तो भांडणा जर परप्रांतीय असेल, तुम्ही त्याच्याशी मराठीत बोलून बघा, तुम्ही त्याच्याशी मराठीत बोलून बघा, नंतर त्याच्या बापाची हिंमतसुद्धा होणार नाही की तुमच्याशी लढायची. एवढी ताकद आणि एवढा अभिमान आपल्या मराठी भाषेमध्ये आहे. पण हल्ली असं झालं की आम्हाला मराठीत बोलण्याची लाज वाटते आणि आम्ही या मराठीपासून आता दूर जात आहोत. ही खूप आणि खूप लाजिरवाणी गोष्ट वाटते. सांगतानासुद्धा खूप दुःख होत सांगतानासुद्धा खूप दुःख होत आहे. आणि मराठी भाषेविषयीचा अभिमान, ताकद पुन्हा पुन्हा या महाराष्ट्रीयन लोकांच्या मनामध्ये निर्माण करणं गरजेचं वाटतं, जेणेकरून लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कवी सुरेश भट यांची कविता पुन्हा या महाराष्ट्रीयन लोकांच्या मनामध्ये रुजवणं मला घर जास्त गरजेचं वाटतं. पण आज आता मराठी भाषेनेही कात टाकली आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे मराठी भाषासुद्धा आकाशात उंच उडाली आहे. तर तिला सावरणं आणि त्या मराठी भाषेची साथ आपल्याला देणं गरजेचं आहे आणि हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. तुम्ही हिंदीत बोला, इंग्रजीत तुम्ही हिंदीत बोला, इंग्रजीत बोला, पण ज्या वेळेला आवश्यकता आहे त्यावेळेला मराठीत बोला असं मला वाटतं. कारण की तेराशे वर्षांची परंपरा लाभलेल्या, देशात चौथ्या आणि जगात एकोणीसाव्या स्थान असलेल्या या मराठी भाषेला जपा. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राचं मराठीपण जपा. एवढाच माफक आशावाद व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.